बुलढाणा–चिखली रस्ता बंद, पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे वाहतूक ठप्प. बुलढाणा जिल्ह्यात सलग दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. पैनगंगा नदीला मोठा पूर आल्याने बुलढाणा चिखली मार्गावरील येळगावजवळील पुलावर पाणी आले असून हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. जिल्ह्यातील बुलढाणा, लोणार, सिंदखेड राजा तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. बुलढाणा तालुक्यातील पाडळी, दत्तपूर, गिरडा परिसरात मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले आहे. नदीकाठावरील शेतजमिनी खरडून गेल्या असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान येळगाव धरण शंभर टक्के भरले असून धरण परिक्षेत्रात असलेल्या पावसामुळे पैनगंगा नदीला मोठा पूर आला आहे. नदीचे पाणी सतत वाढत असल्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. लोणार व सिंदखेड राजा तालुक्यातही पूरस्थिती निर्माण झाली असून अनेक शेतजमिनी व घरांमध्ये पाणी शिरल्याची माहिती मिळाली आहे. जिल्ह्यातील परिस्थिती गंभीर असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी शासनाकडे तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. प्रशासनाने नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करून मदतकार्य तातडीने सुरू करावे, अशी अपेक्षा शेतकरी वर्ग करत आहे.